आपल्याला एखाद्या शत्रूवरती विजय मिळवायचा असेल तर नेमकं करायचं काय? तर सगळ्यात पहिले त्या शत्रूचा नीट अभ्यास करायचा. शत्रू नेमका कोणता आणि त्याचे स्ट्रेंग्थ पॉईंट काय हे जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हाच आपण त्याला हरवू शकतो. तर आज जेव्हा आपण ठरवलंय की वजन घटवायचं आहे, त्याच्यामुळे चरबी हा आपला सगळ्यात मोठा शत्रू आहे, तर ह्या चरबी नावाच्या शत्रूला हरवायचं कसं आणि शरीरातनं चरबी काढून कशी टाकायची ह्याच्या सात अतिशय महत्त्वाच्या आणि तसं पाहायला गेलं तर सोप्या उपयुक्त टिप्सने भरपूर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. तर नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि आज आपण जाणून घेऊया की चरबी शरीरावरती नेमकी साचते का? हां, आपण बाहेरचे तळलेले तेलकट पदार्थ खातो. पाऊस पडतोय, पावसाळा सुरू झालाय, तर मस्त या छान आल्हाददायक वातावरणामध्ये भजीच खाऊया, वडापावच्या गाडीच्या समोर रांगाच रांगा, असं सगळं दृश्य आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतं. तर हा जो अतिशय आवडीने आपण चमचमीत वडापाव, भजी आणि समोसे असे अनेक तळलेले पदार्थ आपण खात असतो, ऐकल्यावरती त्यांचा वास आल्यावरती तोंडाला जे फळफळून पाणी सुटत असतं, ह्या सगळ्यामुळे चरबीचे लेअर बाय लेअर आपल्या शरीरावरती, आपल्या पोटावरती साचत असतात, थर चढत असतात आणि मग ते वाढलेलं पोट, ती शरीरावर साठलेली आणि हट्टी झालेली चरबी काही केल्या दूर होत नाही. तर जेव्हा आपल्या लक्षात येतं की चरबी साठतेच कशाला, चरबी नेमकी शरीरावर चढतेच कशी, ती सुरुवातच आपण जर का होऊ दिली नाही किंवा ती वाढण्यासाठी जे ट्रिगर पॉईंट जे मी तुम्हाला सांगितलेले हे तळलेले जंक पदार्थ ते जर का आयुष्यातून आणि जीवनातून आणि जेवणातून दूर केले तर चरबी वाढण्यासाठी आपण तिथल्या तिथे अटकाव हा घालत असतो. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही की तुम्ही बाहेरचे तळलेले फ्राईड फूड्स, फ्राईड आयटम्स कितीही यम्मी वाटले, कितीही खायची इच्छा झाली तरीही ते खायचे नाही आहेत. औषध बरेचदा नकोसं वाटतं, पण त्यानेच आजार बरा होत असतो आणि ही ती पहिली गोष्ट आहे जी किती मनाविरुद्ध वाटली तरी ठरवून तुम्ही अवॉइड केली तर ह्या पुढे जे चरबीचे थर साठणार होते, चढणार होते त्यांना अटकाव घालता येईल. आता ह्या पुढचे सहा उपाय जे आहेत ते तुम्ही काय केलं पाहिजे याच्यासाठी. हा पहिला उपाय होता ही गोष्ट तुम्हाला करायची नाहीये, अवॉइड करण्याचा. तर पुढचे उपाय जाणून घेण्याच्या आधी तुमचा हा जो पहिला उपाय आहे जंक खाऊ नका, हे तुम्हाला सोपं जावं ह्याच्यासाठी एक उदाहरण सांगते, एक गंमत गोष्ट म्हणून ऐका. एक माणूस होता, त्याला ना गुलाबजाम प्रचंड आवडायचे. कधीही कुठेही गुलाबजाम दिसला, त्याचं पोट कितीही भरलेलं असलं तरी तो माणूस किमान चार ते पाच गुलाबजाम सहज खाऊ शकेल इतका तो गुलाबजाम प्रेमी होता. एकदा होतं काय की समोर गुलाबजाम ठेवलेला असतो आणि तो गुलाबजाम तो खाणारच असतो. तितक्यात तितक्यात त्याचा एक अतिशय विश्वासू, ज्याला आपण बेस्ट फ्रेंड म्हणू, असा मित्र येतो आणि त्याला कानात सांगतो, अरे हा गुलाबजाम खाऊ नको, ह्याच्यामध्ये पॉइझन आहे. असं जेव्हा एका विश्वासपात्र माणसाकडनं, त्याच्या स्वतःच्या बेस्ट फ्रेंडकडनं त्याला कळतं, तेव्हा अगदी तोंडापाशी धरलेला गुलाबजाम तो खाली ठेवून देतो. हो की नाही? असंच जर का तुमच्या बाबतीत घडलं तर तुम्ही काय कराल? त्या शहाण्या माणसासारखा तो गुलाबजाम तुम्ही ठेवाल, बरोबर ना? तर असंच ह्या जंक फूड्स बाबतीत आहे. ते दिसायला कितीही सुंदर छान असले, त्यांचा सुगंध कितीही आवडणारा असला तरीसुद्धा ते पॉयझन ठरत असतात over the period of the time. आणि त्यामुळे त्यांना तिथेच थांबवणं हे आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून नेहमीही गुलाबजाम खाणाऱ्या त्या माणसाची गोष्ट लक्षात ठेवा आणि जंक फूडला नो असं म्हणून टाका. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की हेल्दी रिप्लेसमेंट आपण केली पाहिजे. घरी अन्नपदार्थ बनवताना त्याच्यामध्ये साखर काही वापरू नका. तर साखरेला रिप्लेसमेंट काय, तर गूळ. गूळ आणि गुळाची खरी ओळख काय, तर तो जितका जास्त डार्क गडद रंगाचा असतो तितका तो क्वालिटीमध्ये अव्वल असतो. त्याच्यामुळे दिसायला छान म्हणून ऑरेंज रंगाचा गूळ अजिबात घेऊ नका, तर चॉकलेटी गडद रंगाचा गूळ हा शरीरासाठी पौष्टिक असतो. त्याच्यामुळे साखरेला रिप्लेसमेंट गूळ ही तुम्हाला करायची आहे. आपण जे तेल वापरतो ते रिफाईंड ऑइल नसलं पाहिजे. बॅड कोलेस्ट्रॉल वाढवणारं तेल हे कितीही स्वस्त असलं तरी त्याचा उपयोग आपण न करता घाण्याचं तेल महाग जरी असलं तरी ते शरीरासाठी उपयुक्त आहे, फायद्याचं आहे. म्हणून घाण्याचं म्हणजेच कोल्ड प्रेस्ड ऑइल आपण वापरायला सुरुवात करायला पाहिजे. हे झालं हेल्दी रिप्लेसमेंटच्या बाबतीत. आता एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेऊया की आता आपण सकस आहार जेवतोय, घरातलंच खातोय, पण आपण कधी खातोय हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे तिसरा महत्त्वाचा मुद्दा वेळ.
Timing is very important. तर नाश्ता जो आहे तो सकाळी आठ वाजता जर का तुम्ही करत असाल तर लंच म्हणजे दुपारचं जेवण तुम्ही एक वाजता करायला हवं आणि डिनर म्हणजे रात्रीचं जेवण तुम्ही सहा वाजता करायला हवं. हे जर का टाईम, हे वेळापत्रक जर का तुम्ही पाळलं तर तुमच्या अन्नाचं पचन व्यवस्थित होणार आहे आणि ह्याचमुळे तुमच्या शरीरामध्ये एक्स्ट्रा चरबी साठणार नाही आणि ह्या पुढच्या ज्या ॲक्टिव्हिटीज करायला सांगणार आहे त्याच्यामुळे ऑलरेडी असलेली चरबी घटून जाईल आणि मग तुम्ही चरबी विरहित असं छान स्वस्थ शरीर अनुभवू शकाल. तर आपला पुढचा चौथा मुद्दा असा आहे की ब्रिस्क वॉकिंग करायचं आहे. किमान तीस ते पंचेचाळीस मिनटं स्वतःच्या शरीराला चालना द्यायची आहे, मुवमेंट करायची आहे, फिजिकल मुवमेंट, फिजिकल ॲक्टिव्हिटी. त्यामध्ये ब्रिस्क वॉकिंग हे सगळ्यात जास्त फायद्याचं ठरतं. ब्रिस्क वॉकिंग म्हणजे तोंड बंद, इतर कोणाशीही न बोलता, फोनवर न बोलता, बंद तोंडाने जेव्हा तुम्ही फक्त फोकस्ड वॉकिंग करता. चालणं आणि धावणं ह्याच्यामध्ये जे असतं त्याला म्हणतात ब्रिस्क वॉकिंग, म्हणजे जोरात चालणं, ज्याच्यामध्ये हात पाय ह्या सगळ्याची व्यवस्थित फास्ट मुवमेंट होत असते आणि त्याच्यामुळे ब्रिस्क वॉकिंग नंतर तुम्हाला प्रचंड घाम येतो. तर हे ब्रिस्क वॉकिंग तुमच्यासाठी फार फायद्याचं आहे. ब्रिस्क वॉकिंग, सायकलिंग, स्विमिंग अशा ॲक्टिव्हिटीज तुम्ही रोज करायच्या आहेत. बरं, काही काही लोकं काय करतात, एकाच दिवशी दीड ते दोन तास व्यायाम करतात आणि नंतर बारगळतं सगळं, मग सुट्टी. ह्याला काही अर्थ नाही आहे. Consistency is very important. Progress महत्त्वाचा आहे. त्याच्यासाठी दररोज पर्सिस्टंटली काम करणं म्हणजे रोजच्या रोज अर्धा तासासाठी तुमची एक्सरसाइज, ते रुटीन फॉलो करणं गरजेचं आहे. आणि बिझी शेड्यूल असतं आपलं, तर त्याच्यामध्ये जिथे कुठे म्हणून तुम्हाला हालचाल किंवा एक्सरसाइज इन्कॉर्पोरेट करता येत असेल ती ठरवून मुद्दाम करायची आहे. लिफ्ट न वापरता जिन्यांनी वर चढायचं आहे आणि खाली उतरायचं आहे किंवा मधल्या सुट्टीमध्ये, ब्रेकमध्ये तुम्ही चालायचं आहे आणि जास्तीत जास्त शरीराची हालचाल करायची आहे. आता असं होतं की जेव्हा सगळे सगळं रुटीन फॉलो करायला लागतात तेव्हा कुठेतरी ऐकलेली कुठली कोट असते की once in a while cheat day is fine. तर चीट डे म्हणजे काय? चिटिंग. म्हणजे ठीक आहे, मी रोज जंक खात नाही, पण महिन्यातून एकदा चीट डे ओके चालतं मला. तर आता तुम्ही विचार करा, आपल्याला दुसरं कोणी आपल्याला फसवलेलं चालत नाही, मग आपणच आपल्याला फसवणं योग्य आहे का हो? तर नेहमी हे लक्षात ठेवा, नो चीट तरच राहाल फिट. म्हणून स्वतःला कधीही फसवू नका आणि चुकून सुद्धा ह्या चीट डेचं आमिष स्वतःला देऊ नका.
आपण स्वतः स्वतःचा स्वीकार करत नाही, स्वतः स्वतःला समजून घेत नाही आणि खूप जास्त हार्श किंवा खूप जास्त स्ट्रिक्ट वागणूक आपण स्वतःला देत असतो. तर तसं बिलकुल करू नका, कारण आपल्याला सगळ्यात जास्त छान पद्धतीने ओळखणारी एकमेव व्यक्ती ह्या जगात असते ती म्हणजे आपण स्वतः. त्याच्यामुळे स्वतःच्या बाबतीत अतिशय काइंड राहायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. अनेकदा जर का कोणता आजार असेल, जसं की डिप्रेशन असेल, तर त्या डिप्रेशनमुळे एक्सेसिव्ह स्ट्रेस आणि टेन्शनमुळे व्यक्तीला लक्षात येत नाही की ती व्यक्ती किती प्रमाणात अन्न कन्झ्युम करते आहे. बरेचदा टेन्शनमुळे खूप जास्त भूक लागते आणि खूप जास्त प्रमाणात खाल्लं जातं. तर अशा वेळी अंडरलाईन कॉजचा, त्या टेन्शनचा, त्या डिप्रेशनचा विचार केला गेला पाहिजे, त्याच्यावरती उपचार केला गेला पाहिजे. बरेचदा डीप विदिन इन्सिक्युरिटी असते, नैराश्याची भावना असते किंवा कुठेतरी काहीतरी असतं जे बिनसलेलं असतं आणि त्यासाठी ते बोललं गेलं पाहिजे आणि त्याच्यावरती उपचार हे झालेच पाहिजे. अनेकदा पी सी ओ डी असेल, थायरॉईड असेल किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल, त्याच्यामुळे सुद्धा वजन वाढत असतं. आणि म्हणूनच अशा वेळी केवळ वरवरचे उपाय न अवलंबता त्यांच्यासोबतच ह्या स्पेसिफिक कंडिशनसाठी योग्य ते उपचार घेतले गेले पाहिजे. होमिओपॅथी हे एक असं वैज्ञानिक शास्त्र आहे ज्याच्यामध्ये व्यक्तीला समजून घेऊन त्याच्यानंतर त्या व्यक्तीला योग्य ते औषध दिलं जातं आणि त्याच्यामुळेच मग ती व्यक्ती डिप्रेशनमध्ये असेल किंवा अधिक तणावात असेल किंवा त्या व्यक्तीला इतर कोणताही शारीरिक मानसिक आजार असेल तर तो पूर्णपणे बरा होतो. हार्मोनल इम्बॅलन्स आहे, पी सी ओ डी वगैरे आहे, तर त्याच्यासाठी मी सजेस्ट करेन की नक्की नक्की तुम्ही होमिओपॅथीची ट्रीटमेंट घ्या आणि स्वतःला पूर्णपणे बरं करा. तर ह्या सात महत्त्वाच्या टिप्स आहेत ज्याच्यामध्ये आपण स्टार्ट टू एंड पाहिलं की चरबी नेमकी का निर्माण होते, ती ते त्याचे लेअर का चढत जातात, त्याच्यासाठी काय टाळलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, मग ते आहारातून असो किंवा ती आहाराची योग्य वेळ असो किंवा एक्सरसाइज असो किंवा मानसिक गोष्टी असो, आणि त्याच्यासाठी काय तुम्ही उपाय योजू शकता. तर ही व्हिडिओ महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे या सातही पॉईंटचा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये दिनचर्येमध्ये नीट अवलंब करा आणि विश्वास ठेवा की ह्या सात मुद्द्यांचा जेव्हा तुम्ही अवलंब करता तेव्हा चरबी ही लोण्यासारखी वितळणारच आहे. म्हणून ही व्हिडिओ ज्या ज्या लोकांना तुम्हाला असं वाटतं की वजन घटवण्याच्या प्रोसेसमध्ये ते आहेत, त्या विचारात ते आहेत, त्यांच्यासोबत नक्की शेअर करा आणि स्वतःची काळजी घ्या, कारण की तुम्ही अतिशय महत्त्वाचे आहात. धन्यवाद.